नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. किल्ले धारूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे बत्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार नऊशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बत्तीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पेंढरा पांढरा लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्याण्णव रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तेवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सातशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सहा हजार एकशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ब्याऐंशी रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. लोहा सोयाबीन लोकल आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे बावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक सातशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अठ्ठावन्न रुपये क्विंटल. तरी होते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.